वाडा तालुक्यातील आंबिस्ते येथील घटना किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणात पतीने पत्नीला दगड व लाथाबुक्याने मारल्याने पत्नीचा मृत्यू झाला आहे मयत पत्नीचे नाव कविता वाघ तर तिला मारणाऱ्या पतीचे नाव दिलीप वाघ आहे वाडा पोलिसांनी दोन तासात आरोपीला अटक केली आहे वाडा पोलीस स्टेशनकडे एक गुन्हा दाखल आहे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे माधवी कलम तीनशे दोन हा जो खुनाचा गुन्हा आहे याच्यामध्ये दिलीप पवन भाग आणि त्यांची पत्नी कविता दिलीप वाघ हे दोघेही वीटभट्टी कामगार आहेत अरुण बाळकृष्ण सावंत यांच्या वीटभट्टीवर ते कामाला होते त्यापैकी दिलीप पवन भाग हे आ, या ठिकाणून बराच काळा बाहेरच्या ठिकाणी अरणाळा येथे कामाला जात असतात आणि कविता या ठिकाणी मुलांसोबत राहते एकोणीस तारखेला रात्री मध्यरात्री दिलीप हे आणि त्यांची पत्नी बाहेर असताना त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला याच्यामध्ये दिलीप याचे अनैतिक संबंध आहेत अशा त्याच्या पत्नीला वारंवार वारं माहिती असल्यामुळे त्याचे तिचे वाद व्हायचे आणि त्या वादाचा खटका उडून तिने दुसऱ्या पाय स्त्रीबरोबर मी संसार वाटणार नाही तिच्याबरोबर राहणार नाही आणि याने आग्रह केला की तू तिच्याबरोबर राहिलं पाहिजे त्याच्यातनं वाद झाला तिलाही दारू पिण्याचं याला दारू पिण्याचं व्यसन आहे तू दारू पिऊ नकोस असं त्याचं म्हणणं होतं त्याचबरोबर दिलीपला घरकुलमधले घर लागलं आहे आणि ते माझ्यासाठी तू बांधून दे त्या बाईला आणू नको याच्यावरनं तो वाद आणखी शिगेला पोचला त्यांच्यात हातापाई झाली त्याच्यामध्ये दिलीपने तिला रस्त्यावर खाली पाडून तिला दगडाने ठेचून मा ठेचलं आणि त्याचबरोबर लाथामुख्यांनी मारहाण केली लाथा, के लाथा इतक्या जोरात मारल्या की ति तिला जाग्यावरच ती बेशुद्ध झाली आणि तिथंच तिने जीव सोडला त्याच्यानंतर हा दिलीप त्या ठिकाणावरून पळून गेला आणि तो जवळच्या कुठल्या गावात लपून बसला होता तिथूनही तो आरमाळाला पळून जाण्याची तयारीत होती अशा परिस्थितीत पोलिसांनी त्याची माहिती काढली आणि त्याला तीन तासात ताब्यात घेऊन त्याच्याकडनं त्यांनी गुन्हा कबूल बील केला त्याच्या अंगावर रक्ताचे डाक त्यावेळी होते आणि तो पळून गेल्यामुळे तत्काळ त्याच्यावर संशय गेला होता त्याला कन्फर्म केल्यानंतर अटक केलेली आहे त्याला न्यायालयासमोर हजर करून पुन्हा पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे